तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहितीच असेल की आपण दहीहंडी बघायला आलेलो आणि खास करून जय जवानचे 10 थर बघायला. पण त्याआधी काही भावांचे आपले डान्स बघून घ्या. या भावाने असला खतरनाक डान्स केला की अख्खं पब्लिक जाम केलेलं. बाकी तो डान्स झाल्यावर एकामागे एक मंडळ आपले थर लावत होते आणि सलामी देत होते. आणि मी प्रत्येक त्या गोविंदासाठी हे बोलेन की तो पडत होता पण हरत नव्हता, पुन्हा नव्याने सुरुवात करून थर लावून करून दाखवत होता, कारण त्यांची 2 महिन्याची प्रॅक्टिस आणि मेहनत त्यांना हरून नव्हती देत. आणि आता इकडे पावसाने पण जोरात सुरुवात केलेली आणि त्या भर पावसात आम्हाला 9 थराची सलामी बघायला भेटली. आणि तेच नव्हे तर त्या मंडळाला हंडीचा मान सुद्धा भेटला, सोबत ठाण्याच्या राजाला पण हंडीचा मान भेटला. आणि आता तो क्षण आला ज्या क्षणाची तुम्ही सुद्धा आणि मी सुद्धा आतुरतेने वाट बघत होतो, म्हणजे जय जवानचे 10 थर. जसे 10 थर लागले तसा पब्लिकचा जल्लोष बघा. बाकी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या आयडीवर अपलोड आहे.